राजभाषा दिन त्यानिमित्तानं मी सादर करत आहे मराठी भाषेची कैफियत व्यथा. इच्छा मरण मागण्यासाठी मराठी भाषा न्यायालयात गेली एकदा. इच्छा मरण मागण्यासाठी मराठी भाषा न्यायालयात गेली एकदा, तर तिथे तिची मराठीतून कैफियत ऐकण्यासाठी न्यायालयात नव्हती सुविधा. तर तिथे तिची न्यायालयात मराठीतून कैफियत ऐकण्यासाठी न्यायालयात नव्हती सुविधा. मग बिचारी बसली बोलत समज स्वतःशीच. गीताई ज्ञानेश्वरी धरून उराशी म्हणाली म्हणाली हल्ली मराठी माणसालाच वाटते मराठी बोलायची लाज, मराठी माणसालाच वाटते मराठी बोलायची लाज. इंग्रज गेले तरीही गुलामच, इंग्रज गेले तरी सगळे गुलामच इंग्रजीचे. आजकाल आईची झाले मॉम, बाबांचे झाले डॅड, आईची झाली मॉम, बाबांचे झाले डॅड. मराठी शाळा पडलाय ओस, आलंय कॉन्व्हेंटचंच फॅड. परवाच एक कामवालीन म्हणाली मालकिनीला, परवाच एक कामवालीन म्हणाली मालकिनीला, कॉन्व्हेंटात न्यायचंय बॉबला जमणार नाही यायला, कॉन्व्हेंटात न्यायचंय बॉबला जमणार नाही यायला. कॉन्व्हेंट म्हणजे कॉन्व्हेंट होतं हे नंतर कळालं मालकिनीला. आणि बॉब तिचा बाबू समजल्यावर तर गरगरायला झालं तिला. रिक्षावाला, दूधवाला, पेपरवाल्याशी हिंदीतूनच बोलायचं, त्यांना मराठी येत नाही म्हणून आपण का स्वतःला अपराधी मानायचं? अहो, राजकारण्यांचा मराठी बाणा फक्त मतांपुरताच उफाळून येतो. राजकारण्यांचा मराठी बाणा मतांपुरताच उफाळून येतो. त्यांच्या मुलांच्या प्रगतीसाठी मात्र इंग्लिश मीडियमचाच टेकू लागतो. परदेशी मराठी मंडळी परदेशी मराठी मंडळी साबुदाण्याचे पापड इथून मागवतात, सत्यनारायणाची ध्वनिमुद्रित पूजाही इथेच घालतात, परंतु मात्र मराठी मातृभाषा बोलायला त्यांची जीभ जड होते. आणि इथेच इथेच मी त्यांच्या आईवडिलांप्रमाणे त्यांना पोरकी होते. कशाला मला जगवण्याची नाटकं, द्या ना मला इच्छा मरण, रोज गुदमरतोय जीव माझा, मृत्यूला मी जाईन शरण. कशाला मला जगवण्याची नाटकं, द्या ना मला इच्छा मरण, रोज गुदमरतोय जीव माझा, मृत्यूला मी जाईन शरण. एकूण मराठीची व्यथा मन माझं भरून आलं, एकूण मराठीची व्यथा मन माझं भरून आलं. मराठी शाळेतच जातो ग हात जोडून सांगेल. खिन्न हसली आणि म्हणाली, तू एवढासा कुठवर पुरशील? मग मीही तिला म्हणालो, मराठ्यांचा इतिहास जरा आठवून बघशील. अगं सोळाव्या वर्षीच तर घेतली होती ना माझ्या शिवबानं प्रतिज्ञा स्वराज्याची. अगं खेळगड्या चौगड्यास जिंकला होता ना तो अजिंक्य तोरणा. असामान्यातलं सामान्य तेव्हा जागृत होतं, अशक्याला शक्य करत क्रांतीचं बीज रुजतं. असामान्यातलं सामान्य तर जागृत होतं, अशक्याला शक्य करत क्रांतीचं बीज रुजतं. मी मांडीन तुझी कैफियत, वचन दिलंय मी मराठीला. मी मांडीन तुझी कैफियत, वचन दिलंय मी मराठीला. म्हणूनच तर आज इथे सलतीचा बोलका केला, म्हणूनच तर आज इथे सलतीचा बोलका केला.
बघा, पटत असेल, रुजत असेल तर छाती ठोकपणे, छाती ठामपणे सांगूया, ज्ञानेश्वराने रुजवली ती भाषा मराठी, शिवबानं वाढवली ती संस्कृती मराठी, संतांनी वाढवला तो वाण मराठी. होय, माझी मायबोली मराठी, माझी मातृभाषा मराठी आणि मीही मराठी. धन्यवाद.